हे खरं तर संदीप भाऊ फार निंदनीय आहे. या महाराष्ट्राला खरं तर लाजिरवाणी आहे आणि ही मुलगी खरं तर एक आदिवासी समाजाची असून ही शिवाजी महाराजांच्या जन्मभूमीमधली मुलगी आहे आणि हे शिवरायांच्या भूमीमध्ये खरं तर हे एका वारीला निघालेल्या मुलीला, म्हणजे लहान, म्हणजे तरुण मुलीला सुद्धा वाटतंय की वारीला जावं, परंतु अशा प्रकारचा एवढा मोठा बंदोबस्त असताना आपण बघतोय आज टीव्हीला कितीतरी इथनं जुन्नरपासून अख्ख्या महाराष्ट्रभर बंदोबस्त असतो आणि आज ह्या मुलीवरती जो अत्याचार झाला याचा पहिल्या प्रथम मी खरं तर संदीप भाऊ तमाम महाराष्ट्रातील आदिवासी बांधवांच्या वतीने मी निषेध करतो की ही बाब अत्यंत निंदनीय आहे. परंतु त्याचप्रमाणे मीही खरं तर महाराष्ट्र शासनाकडं मागणी करतो, आता अधिवेशन चालू आहे, या अधिवेशनामध्ये त्यांचा प्रश्न मार्गी लागावा आणि त्यांना नुकसान भरपाई शासनाकडून मिळावी अशा प्रकारची मागणी खरं तर मी करतोय. इथून पुढं म्हणजे अशा तरुणांना किंवा तरुणींना वारीला जावा का नाही, सुरक्षा राहिली नाही, अशा प्रकारचा भकासपणा झालेला आहे. आणि त्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी खरं तर इथून जिथून जिथून पालख्या निघतात तिथं एवढा मोठा बंदोबस्त असतो, एवढी मोठी फौजदारांची, मिलिटरीची, SRPची मोठी फौज असते आणि अशा फौजला म्हणजे कायदा आणि सुविधा या महाराष्ट्रामध्ये आहेत का नाही अशा प्रकारचा प्रश्न निर्माण झालेला आहे. आज या तरुणीने खरं तर इथनं जुन्नरमधनं ती खरं तर त्या ठिकाणी जात असताना आज त्या ठिकाणी ड्रायव्हरला दौंडला झोप आली म्हणून ते चहा पिण्यासाठी थांबले आणि अशा प्रकारचा या नराधमानी कोयत्याचा धाक दाखवून या मुलीवरती कोयत्याचा धाक दाखवून त्यांचे दागदागिने आणि अत्याचार करण्याचा प्रसंग जो केलेला आहे याचा मी जाहीरपणे निषेध करतो. यदा कदाचित या पोलीस डिपार्टमेंटने याची चौकशी केली नाही, या युवतीला जर न्याय दिला नाही तर संपूर्ण महाराष्ट्रातील तमाम आदिवासी बांधव रस्त्यावरती उतरतील. आरोपी जर पकडले नाही, आम्ही त्यांची फक्त खरं तर आता अजून इकून तिकून एकादशीपर्यंत वाट बघतोय. एकादशीच्या नंतर जर आरोपी पकडले नाही आणि त्यांना अटक केली तर आम्ही असं म्हणतो का ते जर आरोपी पकडले तर त्यांना या शिवनेर किल्ल्यावरती आणून त्यांचा कडेलोट करावं. म्हणजे इथून पुढं महाराष्ट्रामध्ये असं कुणाचं धाडस होणार नाही का एका मुलीला खरं तर अशा प्रकारचा चांगला संदेश महाराष्ट्राला जाईल. आणि म्हणून मी या ठिकाणी आता शिवाजी महाराजांच्या खरं तर पुतळ्यापाशी उभा आहे. मी शिवाजी महाराजांना वंदन करतो की ह्या खरं तर महाराजांना मी वंदन करतो की ह्या महाराजांच्या जन्मभूमीमध्ये असा ही घटना जी घडलेली आहे आणि याच्यामध्ये असं काय नाही, जर एखाद्या मोठ्याचा असा प्रसंग झाला असता त्या ठिकाणी अनेक लोक या ठिकाणी धावून आले असते, परंतु गरिबाला न्याय नाही असं मी म्हणतोय. आणि म्हणून पोलिसांनी याची खबरदारी घ्यावी, पोलिसांनी या आम्हाला कमी समजू नये. आणि एकतर आदिवासी समाज पेटत नाही आणि पेटला तर तो विझत नाही, याची सुद्धा दखल या खरं तर या नराधमांनी घ्यावी आणि या पोलिसांनी त्यांच्यावरती कारवाई करावी आणि ताबडतोब त्यांच्यावरती कारवाई करून त्याला जेलबंद करावे, अन्यथा आम्हाला रस्त्यावरती उतरून आंदोलन करावं लागेल. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.